पुणे शहरातील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी पुणे पोलिसांकडून नेहमीच प्रयत्न केले जात आहेत आणि आता मात्र थेट पुण्यातले जे 39 हॉटस्पॉट आहेत, ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते, त्या त्या ठिकाणी पुणे पोलिसांकडून त्यासोबतच वाहतूक पोलीस जे आहेत, वाहतूक शाखा ज्या आहेत, त्या दोन्हींकडून एकत्रित येऊन आता या संपूर्ण वाहतूक कोंडी जी आहे ती सुरळीत करण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत. यासोबतच जे वाहन चालक आहेत जे नियमांचं उल्लंघन करतात तर त्यांच्यावर कडक कारवाई जी आहे ती सुद्धा केली जाते. आता आपण पुण्यातल्या अलका चौकात आहोत. इथे सुद्धा आपण पाहिलं तर जे नियम न पाळता नियम तोडतायत, नियम पाळत नाहीयेत अशा सर्व वाहन चालकांवर कारवाई केली जाते. आपण पाहतो हेल्मेट घातलं नाहीये किंवा लायसन्स लावलं नाहीये किंवा व्यवस्थित गाडी चालवत नाहीयेत आणि यासाठीच ही संपूर्ण जी आहे ती नाकाबंदी केली जाते. आणि संपूर्ण शहरात अशा 39 हॉटस्पॉट आहेत जिथे त्या त्या झोनचे उपायुक्त असतील, त्यासोबतच त्या ठिकाणचे सिनियर पी असतील किंवा पी असतील तर त्यांच्याकडून कारवाई जी आहे ती केली जाते. आपल्यासोबत सुद्धा इथले पोलीस उपायुक्त आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने या संपूर्ण भागात नाकाबंदी केली गेली?
या ठिकाणी आज विश्रामबाग पोलीस स्टेशनची हद्दीत तिलक चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणे नाकाबंदी करण्यात आलेली आहे. सध्या आम्ही 3 पॉईंट नाकाबंदीने ह्या चौकात वेगवेगळे रस्त्यात लावले आहे. प्रामुख्याने जे उद्देश आहे हा नाकाबंदीचा, ही नाकाबंदी आज अख्खे पुणे शहरात 39 ठिकाणी लावण्यात आलेली आहे. हे जे ट्रॅफिक रूल्स व्हायोलेट करणारे किंवा जे मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे जे व्हायोलेशन्स करताय त्याच्यावर कारवाया करण्यासाठी किंवा काही वेळी कॉन्ट्राबँड्स वगैरे गाड्यात ठेवून लोक जे सोबत घेऊन फिरताय की किंवा काही वेळी त्याच्याकडे काही धारदार हत्यार सुद्धा काही यंगस्टर्स घेऊन फिरताय, ते सगळ्यावर लक्ष ठेवून आम्ही हे जे आहे मोहीम आता राबविलेली आहे की कंटिन्युअस प्रकारची ते पुण्यात नाकाबंदी वेळोवेळी केली जाणार आहे आणि ते वेगवेगळे प्रकारे कायद्याचा जे व्हायोलेशन करणारे आहे, विशेष करून काही तरुणाकडून असे प्रकारची व्हायोलेशन्स केली जाते, त्याला टार्गेट करून आम्ही ही नाकाबंदी लावली आहे.
आता पण किती ते किती वेळामध्ये सर आपण आत्ताही नाकाबंदी करतो?
आजचा हे 2 तासाचा कालावधी आहे. 4 वाजेपासून आम्ही नाकाबंदी सुरू केली होती, साधारण 6 वाजेपर्यंत ही नाकाबंदी आज चालणार आहे आणि वेगवेगळ्या दिवसात त्याची कालावधी वेगवेगळी राहणार आहे.
नक्कीच सर, 4 ते 6 या वेळेमध्ये ही नाकाबंदी जी आहे ती या संपूर्ण हॉटस्पॉट्स जे जे आहेत त्या ठिकाणी केली जाते. खरं तर गेल्या काही दिवसांपासून धारदार शस्त्रांनी हल्ले असतील किंवा गुन्हेगारी जी आहे ती खरं तर वाढते आणि त्या अनुषंगाने त्यासोबतच वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्यासाठी पुणे पोलीस आता ॲक्शन मोडवर आलेले पाहायला मिळत आहेत. आजच पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सुद्धा एक पत्रकार परिषद घेतली आहे आणि त्यात सुद्धा त्यांनी ही वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी ते ॲक्शन मोडवर येणार असल्याचं सांगितलं आणि लगेच अगदी काही तासातच आपल्याला हे सर्व पोलीस जे आहेत ते रस्त्यावर उतरून कारवाई करताना पाहायला मिळत आहेत. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.